रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हे बघा, एक एक किलोमीटरच्या अंतरावरती एक गोडाऊन आहे. कारवाई होत नाही. अहो, 2 महिन्यापूर्वी उपमुख्यमंत्री त्या विधिमंडळात बोलतायत की आम्ही कारवाई करतो अॅनालॉग चीज वरती. अहो, अॅनालॉग चीजचा स्टॉक होतो इथे लोकां. साहेब, मी का म्हणतोय, याच्यानी लहान मुलं, ज्येष्ठ लोक, वयाच्या 20-30 मधली मुलं. लॉक कर रे. लॉक कर.
किरण जा आतमध्ये, कॅमेरा.
ताते घे, हे पकडून ठेव रे एकाने. लॉक करायला लागेल, लॉक. बरं, काय काय ना हे खोले.
ठेवायला पाहिजे किंवा काय कंपनी टाकणार ते प्रोडक्ट टाकताना काय सर?
आपलं लायसन होतं का ते कंपनीला? त्यांचं ना.
हा? सगळे हे काय रे, ओरिजिनल आहे का डुप्लिकेट टाक बनवत आहे? हे पण बनवत आहे ना साहेब, हे बनवत आहे.
नमस्कार, मी नितीन मोहिते, सहाय्यक आयुक्त अन्न अन्न व औषध प्रशासन, रायगड. काल या कार्यालयाला प्राप्त तक्रारीच्या अनुषंगे या कार्यालयाचे अन्न सुरक्षा अधिकारी यांनी मेसर्स शौर्य ट्रेडिंग कंपनी यांचे गोदाम तसेच मेसर्स अन्नपूर्णा डेअरी या दोन्ही आस्थापनांची तपासणी केली. तपासणीअंती चीज ॲनालॉग तसेच घी या अन्नपदार्थाचा नमुना विश्लेषणास्तव घेण्यात आलेला आहे. चीज ॲनालॉगचा उर्वरित साठा, ज्याची किंमत 15,000 रुपये आहे, एवढा जप्त करून विक्रेत्याच्या ताब्यात ठेवलेला आहे. सदर नमुन्याचे विश्लेषण अहवाल प्राप्त करण्यासाठी अन्न विश्लेषक यांच्याकडे विश्लेषणासाठी अन्न नमुने पाठवण्यात आलेले आहेत. तसेच कायद्यानुषंगे सदर प्रकरणी कारवाई सुरू आहे.